महायुतीमध्ये तीन पक्षांमध्ये जागा वाटपाचा तिढा सुरू असतानाच घटक पक्षही नाराज असल्याची चर्चा आहे. महायुतीच्या बैठकीला Bachchu kadu, mahadev jankar, हितेंद्र ठाकूर या नेत्यांनी दांडी मारली. दरम्यान घटक पक्षांसाठी भाजपचं प्लॅनिंग काय आहे पाहूयात या रिपोर्टमधून.
महायुतीच्या बैठकीत घटक पक्ष संतापले. घटक पक्षांसाठी भाजपाचं प्लॅनिंग काय? महायुतीच्या वादात घटक पक्षांचा निभाव लागणार? आगामी लोकसभा निवडणुकीत महायुतीने महाराष्ट्रात पंचेचाळीस प्लस जागांचं टार्गेट ठेवलंय. मात्र हे टार्गेट पार करण्यासाठी भाजपाला मित्र पक्षांचीही साथ मिळणं आवश्यक आहे. अशात महायुतीच्या बैठकीला Bachchu kadu, हितेंद्र ठाकूर आणि mahadev jankar यांनी दांडी मारल्यानं भाजपाची चिंता वाढली आहे. त्यातच घटक पक्षांना काय असा थेट सवालच Bachchu kadu यांनी उपस्थित केलाय.
का आहे का त्यांचा कामापुरता मामा असा होऊ नये. त्यांनासुद्धा भाजप मोठा पक्ष आहे तर त्यांनी लहान पक्षाला विचारणं गरजेचं आहे ना. त्यांचाही विचार का आहे, त्यांचं म्हणणं काय आहे, हे न विचारता फक्त बैठकीत बोलायचं आणि आलूबोंडे खाऊन पाठवायचे हे काही बरोबर नाही ना. पण त्यांनीच आमच्यासोबत बोलावं, बैठक घ्यावं लहान पक्षासोबत आणि चर्चा करावी.
नाही, काही कोणी नाराज नाही, सर्व आमच्या बरोबर आहेत, आमच्या सोबत आहेत. अरे हे फक्त विरोधी पक्षाची सगळ्या संभ्रम पसरवण्याचा एक त्यांचा एक जो काही फंडा आहे त्याच्यामध्ये ते कामयाब होणार नाहीत.
मीडियामध्ये किंवा सार्वजनिक स्वरूपाने न बोलता बच्चू कडूंनी आपल्या महायुतीच्या बैठकीत बोललं पाहिजे आणि त्या ठिकाणी योग्य डायसवर योग्य मागणी केली पाहिजे. सार्वजनिक स्वरूपाने मागणी आणि सार्वजनिक स्वरूपाने आम्ही हे करू ते करू, शेवटी जनता निर्णय घेत असतं. पण Bachchu kadu कालच्या बैठकीला नसल्यामुळं अधिकृतपणे त्यांची मागणी काय आहे कालच्या बैठकीत नव्हती, पण सार्वजनिक स्वरूपाने मागणी करणं काही योग्य नाही आहे.
तीन पक्षांच्या जागा वाटपाच्या वादात आपला निभाव लागेल का अशी चिंता घटक पक्षातील नेत्यांना पडली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार इतर घटक पक्षांनी हीच चिंता चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासमोर व्यक्त केली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी घटक पक्षांना किती जागा देणार? लोकसभेसाठी फक्त तीन पक्षांमध्ये जागा वाटप होणार आहे का? राज्यात महायुतीचं सरकार असताना आणि आम्ही महायुतीत सामील असतानाही आमची कामं मार्गी का लागत नाहीत?
आम्ही घटक पक्ष फक्त मेळाव्यांपुरते आणि वापरून घेण्यापुरते आहोत का, अशा शब्दात मित्रपक्षांनी सुनावलंय. यापूर्वी देखील Bachchu kadu यांनी महायुतीच्या बैठकीला गैरहजर राहत आमचं नातं घट्ट नाही असं म्हटलं होतं. मात्र चंद्रशेखर बावनकुळे यांनी पुढच्या बैठकीला Bachchu kadu असतील असा विश्वास व्यक्त केला होता, पण त्यांचा विश्वास फोल ठरल्याचं दिसतंय.
महायुतीत आहे पण राजकारणात फार नाही आहे, सरकारमध्ये आहे, पण पक्षाच्या मिटिंगला मी जास्त जात नाही किंवा त्यांच्या बैठकी असल्या तर माझं काही फार जास्त त्याच्यात इन्व्हॉल्वमेंट नाही राहत, सहभागही नसतं. त्याच्यामुळं राजकीय फार युतीसोबत आमचं घट्ट आहे असं तर काही सध्या नाही आहे. त्याच्यानं काय स्थिती चालू आहे, त्यांची काय आखणी आहे, त्याची काही फार माहिती नसल्यामुळं नाही सांगता येईल.
एखादं संमेलन करायचं असेल ते कसं संमेलन कसं असणार आहे, कोण त्या ठिकाणी जाणार आहे, कोण कोण समन्वय करणार आहे, सारा ढाचा तयार करावा लागणार आहे. आणि त्याकरता हा ढाचा पूर्ण ह्या संमेलनाचा ढाचा तयार करण्याकरता एक महायुतीची बैठक लवकरच एक दोन तीन दिवसामध्ये होईल. त्यात Bachchu kadu असतील, त्यात सारेच नेते असतील आणि आम्ही चांगला ढाचा तयार करून चांगले संमेलन घेऊ.
महायुतीतल्या छोट्या मित्रपक्षांपैकी Bachchu kadu हे अमरावती आणि धुळे या दोन लोकसभा मतदारसंघांसाठी आग्रही आहेत. मध्यंतरी शरद पवार यांच्या अमरावती दौऱ्यादरम्यान कडूंनी पवारांसोबत चर्चा करत महाविकास आघाडीतून या दोन जागा वाट्याला येऊ शकतात का याची चाचपणी केल्याचीही चर्चा होती. तर mahadev jankar यांच्या रासपच्या वाट्याला दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत बारामती लोकसभा मतदारसंघ आला होता. त्यामुळे यंदाही एखाद्या मतदारसंघासाठी रासप आग्रही असेल. तर हितेंद्र ठाकूर यांची बहुजन विकास आघाडी यंदा महायुतीच्या गळाला लागण्याची शक्यता कमी आहे. मविआला हव्या असलेल्या पालघर मतदारसंघात शिंदेंच्या शिवसेनेचे राजेंद्र गावित हेच खासदार असल्यानं हा मतदारसंघ ठाकूरांच्या वाट्याला येण्याची शक्यता अजिबात नाही आहे. त्यामुळे ठाकूरांनी महाविकास आघाडीतून हा मतदारसंघ मिळण्याची चाचपणी सुरू केली आहे. दरम्यान घटक पक्षांच्या नाराजीबाबत बोलताना महायुतीचे समन्वयक प्रसाद लाड यांनी सारवासारव केली आहे.
अशी कुठलीही नाराजगी कोणामध्येही नाही. प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांची कुठली ना कुठली कामं असतात, कुठली ना कुठल्या अपेक्षा असतात, त्याच्यामध्ये तो पक्ष आणि सरकार म्हणून तो प्रयत्न निश्चितपणे केला जाईल. त्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत, दोन्ही उपमुख्यमंत्र्या उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत ती देखील बैठक केली जाईल. आणि ह्याच माध्यमातून फेब्रुवारी वीस तारखेच्या आधी देखील सहा विभागीय मोठे मेळावे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत केले जातील.
महाराष्ट्रात कोणत्याही परिस्थितीत मित्रपक्षांच्या साथीने भाजपाला पंचेचाळीस जागांवर विजय मिळवायचा आहे. त्यासाठी घटक पक्षांची मनधरणी करणं गरजेचं आहे. पण आमदार अपात्रतेचा निर्णय होईपर्यंत भाजपाला शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्यासोबत जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित करता येत नाहीये. त्यामुळे जोपर्यंत तीन मोठ्या पक्षांचं जागा वाटप होत नाही तोवर घटक पक्षांना देखील वाट पाहावी लागणार आहे. Avesh Tandale, Saam T V news, Mumbai.